भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या औरंगाबाद जिल्हा कार्यकारिणीची बैठक आज औरंगाबाद येथे झाली. या बैठकीमध्ये महाविकास आघाडीकडे भारतीय कम्युनिस्ट पक्षाने 11 जागांची मागणी केलेली आहे आणि त्यामध्ये औरंगाबाद मध्य ही महत्वाची जागा आहे. आमच्या पक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट अभय टाकसाळ हे औरंगाबाद मध्यमधून उमेदवारीसाठी त्यांचा अर्ज औरंगाबाद जिल्हा पक्षाने राज्याकडे दिलेला आहे आणि महाविकास आघाडीमध्ये या जागेसाठी आमचा पक्ष आग्रही आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचा जर पराभव करायचा असेल भाजप आणि मित्र पक्षांचा, तर महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी यांनी एकत्र निवडणूक लढणं आवश्यक आहे. त्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षासह डाव्या पक्षांनी महाविकास आघाडीकडे काही जागांचे प्रस्ताव ठेवलेले आहेत आणि महाविकास आघाडी आणि डावे पक्ष यांनी एकत्र निवडणूक जर आपण लढवली तर महायुतीचा निश्चितपणे पराभव होऊ शकतो. सध्या महाराष्ट्रामध्ये जे राजकारण सुरू आहे, या राजकारण या ठिकाणी याला शह देण्यासाठी आणि जनतेचे जे मुख्य प्रश्न आहे या प्रश्नावरही निवडणूक व्हावी म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्ष आग्रही आहे. लोकशाही महाविकास आघाडीकडे आम्ही काही मागण्या, काही प्रस्ताव त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि औरंगाबाद मध्यच्या निवडणुकीची तयारी कशा पद्धतीने सुरू आहे या तयारीचा आढावा घेणारी आज ही मीटिंग सविस्तर झालेली आहे आणि आम्हाला अशी खात्री आहे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाला जर ही औरंगाबाद मध्यची जागा महाविकास आघाडीमध्ये जर सुटली तर निश्चितपणाने भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ॲडव्होकेट अभय टाकसाळ हे चांगल्या मताने निवडून येऊ शकतात आणि तसा आग्रह आम्ही महाविकास आघाडीकडे धरणार आहोत.